काही माणसं दोन तोंडी असतात, हे माणसं खूप घातक असतात. कारण हे माणसं कसे असतात, तुमच्या तोंडावर तुमच्यासारखं बोलतात आणि तुमच्या पाठीवर वार करतात. कारण त्यांच्यात एवढा दम नसतो की तुमच्या तोंडावर खरी परिस्थिती बोलायची. ते काय करतात सांगू का? तुमचा एखादा दुश्मन असतो किंवा तुमचा एखाद्याशी विरोध असतो, तर ज्याचा विरोध आहे तुमच्याशी त्याचं येऊन तुमच्यापाशी असं असं घराणं सांगणार आणि काय सांगायचं आहे तुमच्याविषयी, तो लय खराब माणूस आहे किंवा खराब बाई आहे, तुमच्याविषयी असं बोलली तसं बोलली, अमकं टमकं आपल्या डोक्याचं पूर्ण दही करून टाकणार, त्याच्याविषयी नको नको ते सांगणार आणि आपलं मन जिंकण्याचा प्रयत्न करणार. कारण हे लोक खूप कपटी असतात. मग ते आपल्या मनातलं सगळं काढून घेणार. आता पुढचा व्यक्ती बोलायल्यानंतर आपल्या तोंडून एखादा शब्द निघतोच की, निघत नाही असा विषय नाही, कारण आपण बी लय शहाणे नसतो. आपल्याला कोणतरी येऊन गोड मिट्टू मिट्टू बोलायला लागलं, आपली स्तुती तारीफ म्हणजे आपलं कौतुक करायला लागलं की आपलं अशी कॉलर टाईट होती, मोठ्यापणा वाटतो. त्यामुळं आपण चुकून माकून मग लगेच त्याच्या शब्दाला होकार देतोय, चुकून माकून तोंडातून एखादा शब्द त्या दुसऱ्या व्यक्तीविषयी वाईट निघतो. मग जो आपलं कौतुक करणारा आपल्या समोरचा माणूस असतो ना, आपल्या समोरचं कौतुक करणारा, त्याला आपलं भलं वाटत नसतं, काहीही भलं वाटत नसतं. त्याचं काहीतरी आपल्याकडं महत्त्वाचं काम असतं, ती फक्त आपल्याला गोड बोलून आपल्याकडून तो काम काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर मी एक सांगू का तुम्हाला, मग या गोष्टीवर आपण एक विचार केला पाहिजे. जो व्यक्ती आपल्या विरोधकाचं आपल्यापाशी गराणं सांगतोय, त्याच्याविषयी वाईट वक्त बोलतोय, तर तो तुमचंही म्हणजे आपलंही आपल्या विरोधकापाशी जाऊन वाईट वक्त कशाहून बोलत नसल, आपलेले आपण बोललेले एक दोन काही जी शब्द आहेत चुकून गेलेले ती तिथं जाऊन कशाहून सांगत नसेल. आहे का विश्वास आपल्याला तेवढा? नाही ना. मग त्यासाठी म्हणते, असे जे लोक असतात ना दोन तोंडी म्हणजे डबल ढोल, अशा लोकांपासून सावध राहणंच गरजेचं आहे. एक वेळा आपल्या तोंडावर तिखट चोपट बोलून शिव्या देणारे माणसं परवडले का, तर त्यांना आपलं हित असतं. आपण चुकीच्या मार्गाला चाललं तर तो राजरोज सांगून आपल्याला विरोध करतात की तू चुकीच्या मार्गाला चालला असं नको करू, किंवा तू चुकीच्या मार्गाला चालली असं नको करू. पण ही दोन तोंडी मार्ग माणसं असतात ना, ही बरोबर आपल्याला चुकीच्याच मार्गानं पळवतात. का तर त्यांना आपलं बरं व्हायलेलं कधीच त्यांना आवडत नाही, कधीच आवडत नाही. त्यांना फक्त आपल्याकडून काम काढून घ्यायचं असतं गोड बोलून, आणि ते फक्त कामापुरतं आपल्याला गोड बोलत असतात. त्यांचं काम झालं की उद्या तेही आपल्या विरोधात उभं राहायला तयार असतात, पण ते दाखवत नाही ना विरोधात आहेत म्हणून. ते दाखवणार की मी तुमच्या साईडकडून आहे, पण काय सांगू मला स्पष्ट असं बोलता येत नाही ना. परत त्याला वाटायचं की मी तुमच्या साईडकडून आहे, मग त्याच्याकडून जी काही गोष्टी निघणार आहेत ती निघणार नाहीत, म्हणून मी फक्त दाखवत आहे की मी त्याच्याकडून आहे, पण खरं सांगू का मी पूर्ण तुमच्याकडून आहे. ही जी दुगले माणसं असतात, दोन तोंडी माणसं असतात ना, ह्यांना म्हणजे ह्यांच्या अंगात ही निर्गुण एवढे फिक्स भरलेले असतात, हे समोरच्याला कळू बी देत नाही तो की ह्यांची चालाकी कशी आहे.
हे दोन तोंडी माणसं कुणाला सहज जरी गोड बोलले ना की माणूस लगेच म्हणजे त्याच्यासारखं बोलायला लागतो, कारण ह्यांच्यात ती खूप मोठी कला असती, खूप मोठी डेंजर कला असती. ह्या लोकांचं कसं असतं, नांदणारणीला पळ आणि पळणारणीला नांद म्हणणारे लोक ही अशी काडी लावतात ना की त्या काडी काडी इतकी ठिणगी टाकली तरी त्याचा भडकाच व्हावा अशी काडी लावायची ह्या लोकांना असती. म्हणून सांगते, जी लोक तोंडावर गोड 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 बोलून तिकडे बी गोड गोड बोलणारे असतात ना, तर अशा लोकांपासून चार हात लांब राहा. भलेही त्याच्यात आपलं नुकसान झालं तरी चालेल, नुकसान झालं तरी चालेल, पण अशा लोकांपासून लांब राहणं खूप गरजेचं आहे. कारण एखाद्या वेळा ही लोकं तुम्हाला किंवा आपल्याला एवढं गोतेत आणणार, एवढं गोतेत आणणार की आयुष्यात पुन्हा आपण सुधारणार नाहीत. ते आपल्याला बदनाम ठरवणार आणि ती स्वतः खूप सभ्य आणि उच्च विचाराचे आहेत असं स्वतःला दाखवणार. म्हणून अशा लोकांपासून ना ही डबल ढोल लोकं सावधच राहा. ही दोन तुंडी महांडुळापेक्षा डेंजर.